आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. पायी पायी वारीला जाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ. पायी पायी वारीला जाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ, इंद्रायणी काठी भजन गाऊ. वारकऱ्यांना भक्तीची दौलत मिळाली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. संतांची आहे पवित्र भूमी, ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी, ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी. संतांची आहे पवित्र भूमी, ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी, ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी. त्यांनीच ज्ञानाची ज्योत तेवत ठेवली, त्यांनीच ज्ञानाची ज्योत तेवत ठेवली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. वारी केल्याने पुण्य होते, सतजन्माचे सार्थक होते, सतजन्माचे सार्थक होते. वारी केल्याने पुण्य होते, सतजन्माचे सार्थक होते, सतजन्माचे सार्थक होते. ज्ञानोबा माऊलीने ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिले, ज्ञानोबा माऊलीने ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिले, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली.